आम्ही पडलो शेतकरी माणसं. आभाळ भरले की सपान पेरायचं आणि देवाला हात जोडायचे. मग पाऊस नाही आला तरी आमचं नशीब आणि पावसानं रान वाहून गेलं तरी आमचं नशीब. पीक जळून गेलं तरी रडायचं आणि पीक जास्त झालं तरी रडायचं. का? तर जास्तीचं पीक झालं आणि भाव पडले. आमच्या शेअर मार्केटची लिंक थेट आभाळातल्या देवाकडून येते साहेब. त्याच्या भरवशावर आम्हाला आमचं जगणं टिकून ठेवायला लागतं. ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, नापिकी आणि बेभरवशाचा बाजारभाव आमच्या पाचवीला पोचला आहे. तरी आमचा लढा आम्ही सोडत नाही. मग तो व्यवस्थेशी असो की नियतीशी. शेवटी मातीतला ब्रँड आहे साहेब, शेतकरी ब्रँड. वादळानेच शिकवलंय आम्हाला वादळाशी झुंज द्यायला. आणि असले कैक उन्हाळे पावसाळे आमचे कधीच पाहून झालेत.
रामा बलरी बलरी घालू किती,
रामा बलरी बलरी घालू किती,
मोत्या पावळ्यानं पावळ्यानं भरली वटी,
मोत्या पावळ्यानं पावळ्यानं भरली ओटी,
मोत्या पावळ्यानं पावळ्यानं भरली वटी,
मोत्या पावळ्यानं पावळ्यानं भरली ओटी,
ढवळ्या नंदीची नंदीची पाबर शेती,
ढवळ्या नंदीची नंदीची पाभर शेती.
राम सीता.
रिती झोळी नियतीची कधी येईल उभारी, रिती झोळी नियतीची कधी येईल उभारी, उभ्या जलमाची दैना कशी घेऊ गा भरारी, उभ्या जलमाची दैना कशी घेऊ गा भरारी.